हे गृहित धरून गोळी म्हणजे आहेच जास्तीत जास्त भाविकांची संख्या अंगणवाडीमध्ये येणार आहे हे आम्ही गृहित धरलं आहे आणि आमचा माहितीच असेल तुम्हाला की केंद्रबिंदू आमचा भाविकच आहे भाविक हाच आमचा व्ही आय पी हे उभीतून कमीत कमी वेळेमध्ये भाविकांना देवीचं दर्शन मिळेल याची व्यवस्था यावर्षी आम्ही केलेली आहे त्याचप्रमाणे व्ही व्ही आय पीचे प्रोटोकॉल्स आपल्याला माहितच असेल की अंगणवाडी असं हे भारतातलं पहिलं असेल की व्ही व्ही आय पीचे प्रोटोकॉल पूर्णपणे पाहत आहे आता व्ही आय पीना काय वाटतं त्यापेक्षा आम्हाला व्ही आय पीला काय द्यायचं आहे हे आम्ही पहिलंच जाणतो आणि ती व्यवस्था करतो त्यांची सुद्धा चांगली व्यवस्था यावशी केलेली आहे आठ ते दहा लाख बावीस पहिल्या दिवशी म्हणजे बावीस तारीखेला याचा अंदाज असल्यामुळे खत्रेचा संपूर्ण परिसर पहिला असेल की अंगणवाडीची शिक्षकमंडळ अंगणवाडी विकास मंडळ आमचे सगळे पदाधिकारी सात्रण दिवस काम करून हे प काम पूर्ण चालू आलेले आहे आता पहिला असेल तर सगळी व्यवस्था एकदम चूक केलेली आहे म्हणजे आमचे त्यांचे ते पालकमंत्री हे नेते साहेब पण उद्या इथे येणार आहेत देवीसुद्धा पाणी करण्यासाठी ते पण उद्या काही त्यांची सूचना असेल ते ते आम्हाला दिल्यानंतर ते पण आम्ही तिथे आमला जाणार आहोत मला असं वाटतं की ते तेसुद्धा उद्या ही आमची ही नवीन यंत्रणा आणि ती सुश्रूट यंत्रणा बघून ते पण आम्हाला सांगतील की यंत्रणा फार थांबेल त्यामुळे कमीत कमी वेळेत सगळ्यांना देवीचं चांगलं दर्शन येण्याचं काम आम्ही यावर्षी नऊ आमचे आहेत आय पी फोटोकॉल यावेळी आम्ही अजून चांगल्या पद्धतीने पा करणार आहोत आणि मला असं वाटतं की आपल्या सर्वांच्या सहकार्याने शासकीय यंत्रणेच्या सहकार्याने आमचं कुटुंबात त्यांचा कायमचं असतं हा उत्सव अर्ष उत्सव आमचा जो आहे तो चांगल्या पद्धतीने पार आम्ही पाडणार आहोत जी गाडी आमच्या सगळ्यांसोबत आहेच आणि आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळणार आहे याची आम्ही अपेक्षा करून आम्ही पुढची कारवाई आहाटे साधारण तीन ते साडेतीनच्या दरम्यान हे यात्रेला सुरुवात होईल आमचे धार्मिक विधी रात्री सुरू होणार आहे साडेबाराच्या नंतर सुरू होणार आहे हे दोन अडीच तासाचा आमचा विधी संपल्यानंतर साधारण साडेतीन ते पावणे साडेतीनच आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे पण ते तीन वाजेपर्यंत कसं होईल ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत म्हटल्यानंतर अजून तिथे आपल्याला अर्धा तास भाविकांना मिळणार आहे सुद्धा आम्ही काळजी घेतो नवरती नियोजनासाठी आम्ही ऑलरेडी तुम्हाला मॅप सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे सगळ्यांना शासकीय केंद्रांना पण दिलेले आहे व्हॉट्सअप सवाल टाकलेला आहे आणि स्वागत कशाच्या समर्पण लावलेलं आहे नऊ रांगा हे अशा आहेत की कणकवली मालवण त्याच्यानंतर हसुरा काही आमचे हृतचिंतक म्हणतात ना म्हणजे जे जाहिरातदार किंवा नातेवाईकांचे त्यांच्यासाठी वगैरे असे वेगवेगळे रायन लाईन केलेले आहेत त्याच्यातमध्ये अभाव दुधानासुद्धा वेगळी लाईन ठेवलेली आहे पहिल्या मधल्यावरून झटपट दर्शन आता कोणी असं म्हणणार नाही की अंगणवाडीमध्ये येऊन आपल्याला दर्शन झालं नाही म्हणून ही एक पहिल्या मधल्यावरती सुद्धा रायन व्यवस्थित केलेली आहे आणि त्या लाईनमध्ये ओती घेणं सुद्धा आम्ही केलं पिकवलो म्हटल्यानंतर सगळ्या रायनमधून येणाऱ्या भाविकांची ओटी देवीचं दर्शन सुलभ करण्यासाठी केलेलं आहे त्यामुळे नऊ रांगा आम्ही दरवर्षी दाबवतोच जाऊ त्या रांगेमध्ये अजून कल्पकता कशी आहे जोच वेळ त्यांना लागत होता जास्त तो कमीत कसा येईल कमीत कमी वेळेमध्ये देवीचं दर्शन कसं सुलभ होईल ह्याची व्यवस्था आम्ही केलीमध्ये येणारा भाविक हा म्हणजे त्याला आपण म्हणतो आपण सुज्ञ भाविक आहे त्यांना काही सांगावंच लागत नाही तुम्हाला माहिती असेल आहे की अनाऊन्समेंटची गरज लागत नाही असं हे आमचं गाव आहे भाविकांना काही सूचना न करता भाविक स्वयंप्रेरणेने आपला देवीचं दर्शन सहजतेने करतो आणि म्हणून यंत्रणा आम्ही केलेली आहे कुठच्याही रांगेत कुठचाही भाविक आला तरी त्याला ते कमीत कमी वेळेमध्ये मंदिरामध्ये देवीचं दर्शनाची व्यवस्था केलेली आहे त्यामुळे आमचा भाविक असं आहे की एकदम सुज्ञ भाविक असल्यामुळे त्यामुळे आम्ही खरोखर भाविकांना आम्ही आमच्या डोक्यावर घेतो कसं कारण कसं आहे की तुम्ही बघितलं असाल इतर ठिकाणी भाविकांना अधिक सूचना द्यावं लागतात अंगणीवाडीमध्ये भाविकांना सूचना द्याव्या लागतात आणि भाविक आपला दरवर्षीप्रमाणे देवीचं अंगणवाडीमध्ये येतो देवीचं दर्शन घेतो सुरक्षा आणि इथून सगळ्या गोष्टी त्यांना जे पाहिजे असेल त्यांनी त्यांनी ते अंगणवाडी मिळतात आणि त्यामुळे भाविकांचे आभार आम्ही नेहमीच मानतो समाधानानं जातो इतकं समाधान जातो की असं देवस्थानपडचं नाही आहे कळलं ना त्यामुळे भाविकांचं सहकार्य आम्हाला खूपच चांगलं मिळतं आता बघा ना उद्या रात्री म्हणजे आदल्या दिवशी रात्रीपासून भाविक लाईनमध्ये असतात त्यांना माहिती आहे की सकाळी साडेतीन वाजता दर्शन होणार आहे चार वाजता होणार त्यांना किती लवकरच लवकर दर्शन मिळेल त्याची व्यवस्था आम्ही करतो आणि विषय संपलेला आहे तर आम्ही सगळ्या रांगमध्ये आम्ही देवीच्या ओठे घ्यायला देवीच्या टोपेने आम्हाला सांगितलं की भाविकांच्या ओट्या सगळ्या लाईनमधून घ्या म्हटल्यानंतर आता मुक्तदर्शन हा शब्द नाही तर रांगांमधून तुमच्या रांगांमधून जरी गेला तरी तुम्हाला देवीचं दर्शन घेणारच आणि तिथे आ, या किती वाजेपर्यंत चालेल आणि तसं दर्शन किती आमचा प्लॅन आहे प्लॅन आमचा आहे की, की आज ते बारा दोन तासात युधी असतो तो विधीसुद्धा आम्ही अर्धा तास कसा कमी येईल म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत आमच्या सगळी देवस्थानी धार्मिक विधी करून भाविकांना लवकर लवकर बऱ्याच दुसऱ्या दिवशीचं मोठ जत्रा म्हणतात तेवढं ते दर्शन रात्री बारा वाजता सुरू कसं येईल ते आमचा प्रयत्न आहे म्हणजे दुसऱ्याऐंशी रात्री म्हणजे पहिल्या दिवशी रात्री बारा नंतर ते दर्शन परत सुरू होईल ते नेक्स्ट म्हणजे दुसऱ्याऐंशी म्हणजे आपण त्याला जातो म्हणजे म्हणजे तेवीस तारीखला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विना प्रॉब्लेम म्हणजे विना कोणाला त्रास न होता तसं पहिल्या दिवशी दर्शन आहे त्याच दर्शनाची संपूर्ण आम्ही सांगणार म्हटल्यानंतर सहजतेने सुलभतेने आणि कमीत कमी वेळ दर्शन देतो आमचं प्रशासनाचं सहकार्य आम्हाला इतकं सुंदर मिळतं की आता आतापर्यंत म्हणजे एवढं जत्रा झाली प्रशासनाने आम्ही हे असं भारतातलं असं एक पहिलंच देवस्थान असेल की प्रशासनाबरोबर आम्ही स्थानिक ग्रामस्थ म्हणजे आमचं कुटुंब आहे आमचं देवस्थान खाजगी आहे तर दोघांनी मिळून अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या कल्पना रा राबवतो की कल्पना राबवताना आम्ही एकच ठेवलेलं आहे की भाविक हा एकच केंद्रबंदी ठेवलेला आहे आमच्या केंद्रात कळलं काय ते त्यामुळे प्रशासनाकडून आम्हाला जे सहकार्य मिळतं खूप चांगलं त्यांच्या काय सूचना असतात त्या आम्ही ताबड सुविधा ताबडतोब राबवतो असं नाही की ते पुढे वंशन आहे त्यांनी आता सांगितलं काही काहीमंत्री केलेले आहेत दुकानदारांबाबत केलेले आहेत रस्त्यामध्ये त्याच्यानंतर सुरक्षाच्या दृष्टीकोनातून काही केलं सी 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 टी व्ही आम्ही इमिजिएटली त्याच्यामध्ये हे नाही तर नाही प्रशासनाने दिलेल्या सगळ्या सूचना आम्ही आम्हाला जाणार आहे